जागतिक संगीत दिनाचं औचित्य साधत सांस्कृतिक कार्य विभागामार्फत महाराष्ट्र रेडिओ महोत्सव आणि महाराष्ट्र आशा रेडिओ गौरव पुरस्कार 2025 या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर ज्येष्ठ गायिका आशा भोसले या सुद्धा यावेळी उपस्थित होत्या. या महोत्सवामध्ये 5 प्रसिद्ध रेडिओ जॉकींनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रगट मुलाखत सुद्धा घेतली आणि रेडिओनं आपली संस्कृती जपण्याचं काम केलंय असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी मुलाखतीत बोलताना म्हटलं. आवड म्हणून आपण कविता सुद्धा करायचो, आपल्याला कवितेचा छंद होता, तसंच कथा लिहायचो आणि आपण रामदास आठवले यांच्या घराण्याचे कवी आहोत असं मिश्किलपणे मुख्यमंत्र्यांनी उत्तर देताच सभागृहामध्ये एकच हशा पिकला.
तसा मी रामदास आठवले घराण्याचा कवी आहे.
<laughs> आम्हाला शीघ्र कविताही चालेल, हरकत नाही.
म्हणजे तुम्ही आहात आरजे, मला येत नाही फारसे,
नाही नाही.
बाहेर लावले आरसे. एक कविता लिहिली होती, मला आठवली तर म्हणतो ती. तुम्ही म्हणता माझ्या कवितेला अर्थ नसतो, तुम्ही म्हणता माझ्या कवितेला अर्थ नसतो, नसे ना का अर्थ, अनर्थ तर असतो.
वा वा, क्या बात है, क्या बात है, वा, वा.
अरे तुम्ही काय कविता कराल, पण आणि किंवा परंतु अशा अर्थपूर्ण शब्दांचा निरर्थक शाब्दिक गुंता म्हणजे कविता नव्हे. पण आणि किंवा परंतु अशा अर्थपूर्ण शब्दांचा निरर्थक शाब्दिक गुंता म्हणजे कविता नव्हे. कविता म्हणजे जी मनाला छेदून गेली पाहिजे, हृदयाला भेदून गेली पाहिजे आणि डोक्याच्या वरून गेली पाहिजे.
क्या बात है, क्या बात है, वा वा वा.